हाय फ्रेंड्स, आज आपण दोडक्याची चटणी करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मी दोडके स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यावरचे आपल्याला शिरा काढून घ्यायचे आहेत आणि खिसून घ्यायचं आहे. मी थोडासा मोठा मोठाच खिसला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार खिसू शकता. कढईमध्ये तेल टाकू, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण टाकायचं आहे. नंतर कांदा आपला थोडासा लाल झाल्यानंतर कढीपत्ता आणि टोमॅटो टाकायचं, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकायचं, हळद, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट टाकायचं 2 चमचे आणि त्याच्यानंतर खिसलेला दोडका टाकायचा. हलवून घ्यायचं सगळीकडून आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला झाकून ठेवायचं. 1 ते 2 मिनटात दोडका शिजून निघतो. बघा कशी दिसत आहे अशी भाजी. भाजी खाऊ वाटत नाही आहे ना, तर मग अशी चटणी करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.